balumama, balumamachyanavanchangbhala.
चांग भले.
मामा, तुम्हाला काय अनुभव आला मामांबद्दल, त्यामुळे तुम्ही स- मामांची सेवा करताय?
मामांच्या सेवेत राहून असा अनुभव आला की आपण जे काय मामांना बोलन ते मामांच्या तोंडातून शब्द गेला तरी आज तागायत खरं होत आहे. तसंच <clears throat> मी पण आजारी, माझी मुलगी पण आजारी असताना मुलीला डेंग्यू झाला होता. <clears throat> त्यावेळेस मी पण मनातले मनात होत म्हणलो होतो, मामा माझ्या मुलीला पण व्यवस्थित राहू द्या, ब नीट होऊन माघारी येऊ द्या. मी असं मामांना साकडं घातलेलं होतं. त्याच्यानंतर माझी मुलगी पुण्याहून माघारी नीट होऊन आली. त्याच्यानंतर मी पण डेंगूनी पॅक झालो. मी काय बारामतीत नीट झालो नाही. मग मला बारामतीतल्या डॉक्टरांनी सांगितलं की ह्यांना हलवा आणि पुण्याला जाऊ द्या. मग पुण्याला नेल्यानंतर वायशम मोठ्या दवाखान्यात, वायशम म्हणून दो मोठा दवा हॉस्पिटल आहे, त्या दवाखान्यात ॲडमिट केलं आणि त्या दवाखान्यामध्ये मी तेवीस दिवस राहून मामांच्या कृपेने नीट होऊन माघारी आलो. म्हणून मी आज सव्वा महिना मेंढरं मामांचे राखण्यासाठी चार नंबर बाळू शिनगारे यांच्या बग्यामध्ये बकरी राखण्यासाठी आलो आहे. हा अनुभव आहे. अजून ह्याच्या पलीकड प्रत्येक गावी जरी गेलो तरी मी आरतीला संध्याकाळी नऊ वाजता प्रत्येक गावामधील अनुभवसुद्धा मी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेले आहेत आणि ऐकले आहेत. तावशी म्हणून गाव आहे इंदापूर तालुक्यातल्याच उदमाईवाडी शेजारी, त्या गावामध्ये संध्याकाळचा महाप्रसाद चालू होता आणि आप्पा सपकाळ म्हणून असेच व वही एक मा स्वयंपाक करणारे आचारी तिथे होते. तर भाजी टाकली होती, डाळ टाकली होती, पाण्याचा उकळ चालला होता. म्हणून त्यांनी काय केलं, एक बादली घेतली आणि पाणी वायाला जातं आहे, डाळ वायाला जाते म्हणून ती बादली भरली आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये वतायला गेले. तशीच ती बादली त्यांच्या निम्म्या अंगावरून खाली सांडली, पूर्ण अंगावरून सांडली. तर सांडली गरम उकळलेली भाजी.
अंगावरून सांडली.
तर पूर्ण लोक जी बघायला आली ती पूर्ण लोक घाबरली आणि आता काय करायचं आणि काय झालं असेल. तर सगळी लोक घाबरलेली असताना जवळ आल्याने त्यांना कपडे काढायला लावली. तर त्यांच्या अंगावर एकही क्षण फोड नाही आणि त्यांचा एकही केस वाकडा नाही अजिबात. तर आम्ही कीर्तनाला गेलतो तेव्हा मेजर वासुंद्याची मेजर जगताप यांचं कीर्तन होतं, तेव्हा त्यांनी त्यांना असं त्या पब्लिकमध्ये उभा केलं आणि विचारलं, तर जसे ने तसेच ते अजिबात काही झालं नाही. हा एक अनुभव मोठा आहे आमच्या समोरचा, मामांच्या बग्यामध्ये, चार नंबर बग्यामध्ये.
म्हणजे तुम्हाला मामांचा अनुभव भरपूर आलेला आहे.
काय येत इकडं नाही ही काय
हा मला भरपूर अनुभव आहे. अजून वेगवेगळे अनुभव आहेत. बघा नंबर नऊ नऊ नंबर बघा माळ्याप्पा कारभारी खडकी गावामध्ये होते. खडकी खडकी गावामधून ते वास्तव्य करण्यासाठी दुसऱ्या गावामध्ये दिंडी त्यांची जाणार होती.
हा.
मिरवणूक निघाली होती आणि मिरवणूक निघाल्यानंतर मिरवणूक मिरवणूक झाली. एका बाईने काय केलं, जे महाप्रसाद वाढण्यासाठी पा गम्याला जे असतं तिने गम्याला घेतलं आणि बगलत मारलं, तशीच ती पा गम्याला घेऊन घरी गेली. आमची त्याच्या ति तिच्याबरोबर आमची पुतणी पण होती, तिथं निंबाळकराला दिलेली. तर तिच्या डोक्यावर तुळस होती, तिच्याबरोबर ती पण घरी गेली. का तर ती मला आमच्या पुतणीने सांगितलं, अहो नाना असं असं झालं आमच्या गावामध्ये. म्हणलं काय म्हणजे होतं झालं, तर एका बाईने गमेला आणलं होतं आणि ती घरी आली, ती गमेला काढा गेली, पण गमेला काय निष्ठून पडाला, गमेला काय निष्ठून पडाला. मग तशीच ती दड आपल्याला झाकलेलं गमेला तशीच तंबू मोरं गेली, हात जोडलं आणि ती गमेला काढलं की धाडकीने त्या तंबूसमोर पडलं. मग तिने तिथंच हात जोडलं आणि म्हणली, मामा माझं चुकलं, इथून पुढं मी काय चोरी करणार नाही, काय नाही. मग ती माणसाने मग तिथून तो एक अनुभव आहे. आणि अनेक दुसरा अनुभव नऊ नंबर बघ्यामधला माळ्याप्पा कारभारी मद आहे मलटण मलटण या गावामध्ये बकरी आलेली होती. एका शेतकऱ्याच्या गावामध्ये पिकामध्ये चरली. त्या शेतकऱ्यांनी बकऱ्यांना दगडमार, मेंढक्यांना दगडमार हा प्रकार केला आणि बग्या येऊन त्यांनी बरीच बडबड केली. बडबड केल्यानंतर तो एक एक मेंढी बांधून ठेवली होती त्यांनी. मग ती मेंढी बांधून ठेवली आणि नंतर ते ते काय झालं, त्याच्या बी त्याच्या पोटाचे पोरा मुलाच्या बी पोटामध्ये दुखायला लागलं, उलती पालती उलती पालती उलती पालती व्हायला लागली. मग त्यांना काहीच सुचना. मग ते काही सु बाकीच्यांनी मग काय केलं, मेंढी बांधलेली सोडली आणि ती बग्यावर नेऊन सोडली आणि हात जोडले मामांना, म्हणजे आमच्याकडून चुकलं, आम्ही इथून पुढं काहीच करणार. तो एक अनुभव माझ्या डोळ्यासमोरचा आहे.
होय.
असे अनुभव अजून बरेच सा सांगणे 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 इतकं अनुभव आहेत की कमी पडतील एवढे मामांचे अनुभव. आणि आज साक्षात अनुभव त्यांचे चालू आहेत. कर्जतमध्ये कर्जतमध्ये नऊ नंबर बघा चालला होता आणि त्या गावामध्ये त्या आज तागात टँकर चालू टँकर चालू होते. पाणी नव्हतं म्हणून तिथून बघा उठला आणि पुढं गेला. आणि मग त्या पुजाऱ्यांनी सांगितलं, मामा तुम्ही ह्या ठिकाणी होल घ्या. त्यांनी ते होल घेतलं होल घेतलं जसं पाणी लागलं आज तागायत तिथं ते पाणी बकरीसाठी माणसासाठी तो माणूस भरपूर पाणी प्याय द्यायचे, इतकं भरपूर पाणी लागलं.
होय.
हां, पंधरा नंबर पंधरा नंबर बघा मागच्या दोन महिने दोन दोन महिन्यामध्ये राहुल कारभारी शेटफळ या गाव गावामध्ये आले होते. शेटफळ गावामधून त्यांचा रवाना पारवडी या गावामध्ये झाला. तर त्या पुजाऱ्यांनी सांगितलं, अवच अवचट्यांच्या शेतामध्ये बघी बसली होती बकरी शेटफळ गावामध्ये. तर त्यांनी सांगितलं, मामा तुम्ही ह्या इथे एक होल घ्या, तंबू बसलाय तिथं, आणि पलक पलीकडे एक घ्या. तर ज्या ठिकाणी तंबू ब तंबू होता त्या ठिकाणी त्यांनी होल घेतलं. त्या ठिकाणी पंचवीस फूट पाणी उडत होतं, इतकं पाणी लागले आज शेटफळ शेटफळ या गावामध्ये.
चाल, जय balumama.
जय balumama.